पालिकेने 10 फूट सिमेंट रस्ता कचरा टाकून तो केला 30 फुटाचा. 3 किलोमीटर अंतर वाचविण्यासाठी शहरातील कचरा बिंदुसरा पात्रात. बीड शहरामध्ये दररोज 72 टन कचरा निघतो. यातील अर्धा कचरा पालिका उचलते तर अर्धा कचरा नागरिक स्वतःहून मोकळ्या मैदानात नालीत फेकतात. पालिका जो कचरा उचलते तो कचरा नळवंडी काना येथील खदानीत कसलीही प्रक्रिया न करता फेकला जातो. मात्र आता तर गुत्तेदार आणि चालकांनी केवळ 3 किलोमीटरचे डिझेल वाचण्यासाठी नवीन चक्कल लढवली. बिंदुसरा पात्रातील सिमेंट रस्त्यावरून तो कचरा नदीत फेकला जात आहे. कचरा पात्रात फेकल्याने 10 फुटाचा रस्ता सध्या 30 फुटाचा झाला आहे. या गंभीर प्रश्नाकडे मात्र मुख्याधिकारी नीता अंधारे यांचे सातत्याने दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. तसेच कचरा पेटवून दिल्याने येथील नागरिकांचे आरोग्यही धोक्यात येत आहे.